हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत करते पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एकदम टम्म फुगलेले आणि आतमधून अतिशय छान अशी जाळी पडणारे आप्पे. तर मित्रांनो, तुमचेही आप्पे छान जाळीदार बनण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आप्पे बनवण्यासाठी. इथे मी घेतलेले आहेत दोन कप रेशनचे तांदूळ. जर आपण दोन कप तांदूळ घेतले तर डाळी मिक्स करून ह्या एक कप भरल्या पाहिजे असं प्रमाण घ्यायचं आहे. मी इथे दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. तर वन थर्ड कप मुगाची डाळ घेते, वन थर्ड कप चणा डाळ घेते आणि वन थर्ड कप उडदाची डाळ घेणार आहे. या तिन्ही डाळी मिळून मी एक कप भरून घेणार आहे. बघू शकता, तुम्हाला जेवढ्या डाळी ॲड करायच्या आहेत त्या सगळ्या मिक्स करून पूर्ण एक कप भरून घ्यायचं आहे. दोन कप तांदळासाठी मी मिक्स डाळी करून एक कप घेतलेले आहेत. डाळ आणि तांदूळ मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. बघू शकता, डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे तांदूळामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा मेथीदाणे घालून दोन चमचे मी पोहे घालणार आहे. मित्रांनो, हे आप्पे खायला खूप छान बनतात आणि आतमधून याला छान जाळी पडते. यामध्ये आपण बाकी इनो, सोडा किंवा दही काहीही वापरणार नाही, तरी देखील आपल्या आप्प्यांना खूप छान अशी जाळी पडणार आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. दोन वेळा चांगले हाताने चोळून धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. त्यानंतर मी यामध्ये दोन पा तांबे पाणी घालून भिजण्यासाठी ठेवणार आहे. सहा ते सात घंटे आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत तांदूळ आणि डाळ. हे बघा, इथे मी भिजण्यासाठी ठेवते सात घंटे. इथे सकाळी भिजण्यासाठी टाकले होते, आता मी संध्याकाळी हे वाटून घेणार आहे मिक्सरमधून. बघू शकता, आपली डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. याच्यामध्ये आपण जे पाणी घातलेलं आहे ते पहिल्यांदा सर्व वतून द्यायचं आहे पूर्ण. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे आपलं वाटून झाल्यानंतर आपण ह्याला पुन्हा एक रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं आहे. हे पीठ आपलं पीठ छान फुगतं एका रात्रीमध्ये. बघू शकता, मी ते ह्याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. पावसाचं वातावरण आहे बाहेर, त्यामुळे वातावरण खूप थंड झालेलं आहे. त्यामुळे आपलं हे पीठ भिजण्यासाठी ठेवताना आपल्याला ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवायचं आहे हे पातेलं, किंवा मग तुम्ही ओव्हन जर असेल तर ओव्हन थोडंसं प्रीहीट करून त्यामध्ये पण ठेवू शकता.
मी इथं हे पातेलं जे आहे एका ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवणार आहे, कारण बाहेर वातावरण खूप थंड आहे आणि आपलं पीठ छान असं फर्मंट होणार नाही म्हणून. आणि जर उन्हाळा असेल तर काहीच गरज नाही, तुम्ही असं ओपन जरी ठेवलं तरी पण पीठ छान आपलं फुगतं. बघू शकता, अशा पद्धतीने छान गुंडाळून ठेवायचं आहे.
असं केल्यामुळे आपलं पीठ छान फुगतं आणि आतमधून पिठाला पण छान जाळी पडते, त्यामुळे आपले आप्पे छान बनतात. मी सकाळी खोलून दाखवते तुम्हाला, बघू शकता. हे बघा आपलं पीठ किती छान वरती आलेलं आहे आणि आतमधून पण त्याला अशी छान जाळी पडलेली आहे पूर्ण. अर्ध पातेलं पीठ होतं तर किती वरती आलेलं आहे बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आपलं पीठ छान फुगलेलं आहे इथे. आता यामध्ये आपल्याला जेवढे आप्पे सध्या बनवायचे आहेत तेवढं पीठ वेगळं काढून घ्यायचं आहे. राहिलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, ते दोन दिवस टिकतं छान. बघू शकता आपलं पीठ किती छान फुगलेलं आहे, त्याला छान जाळी पडलेली आहे. तर आता मी अर्ध पीठ काढून घेते यामधलं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. मी इथे प्लेनच बनवणार आहे आप्पे. तर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. एक इंच आलं घेतलं आहे मी किसून, ते घालणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा ह्याची फोडणी बनवून घेते. गरम तेलामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करून घ्यायची. छान तडतडले की ते पण या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्याने आपल्या आप्प्यांना छान टेस्ट येते. तुम्ही कुठलेही आप्पे जर बनवले, डाळींचे किंवा मग रव्याचे जरी आप्पे बनवले तर त्यामध्ये पण ही जिरे मोहरीची फोडणी घातली तर ते टेस्ट खूप छान येते त्याची. आता आपण आप्पे बनवून घेऊया. इथे आपलं आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आप्पे सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कडेने आप्पे सोडायचे, नंतर मध्ये घालून घ्यायचे. यामध्ये आपण इनो, सोडा किंवा दही काहीही वापरलेलं नाही तरी देखील आपले आप्पे खूप छान फुगतात आणि आतमधून त्याला छान जाळी पडते. लो टू मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटे झाकण ठेवून हे आप्पे छान शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नुसत्या डाळींचे जरी आप्पे बनवले तरी खूप छान बनतात, पण तांदूळ घातल्यामुळे हे थोडेसे सॉफ्ट बनतात, त्यामुळे तांदूळ घातला घालतात. तुम्हाला नसतील आवडत तांदूळ घालायला, नाही घातले तरी चालेल. आप्पे हळूवार छान पलटी करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनी तेल लावून ह्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आप्प्यांना. हे आप्पे तुम्ही लहान मुलांना, मोठ्या माणसांना, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. याबरोबर तुम्ही नारळाची चटणी आणि सॉस काहीही खाऊ शकता, छान लागतात. टिफिनला देण्यासाठी अतिउत्तम पदार्थ आहे हा. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या आप्प्यांना आणि एकदम टम्म फुगलेले आहेत ते.
टिफिनला काय द्यावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर मुलांना तुम्ही कधीतरी हे असे मिक्स डाळींचे आप्पे बनवून देऊ शकता टिफिनला, मुलं खूप आवडीने खातील. हे बघा, मी दुसरं पण भांडं बनवून घेत आहे आप्प्यांचं. तुम्ही यांना चटणी नसेल किंवा सॉस नसेल तर नुसतं जरी खाल्ले तरी ते खूप छान लागतात. आणि आपलं पीठ छान फुगलेलं आहे, त्यामुळे त्याला थोडासा आंबूस असा छान त्याला स्वाद येणार आहे. बघू शकता किती छान झालेले आहेत आपले आप्पे. वरतून एकदम खरपूस भाजून घेतलेले आहेत आपण आप्पे. तुम्ही बघू शकता याला आतमधून किती छान जाळी पडलेली आहे, एकदम केकसारखे टम्म फुगलेले आहेत बघा. आणि आतमध्ये किती छान सॉफ्ट पण झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही आपली आप्प्यांची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.